अशी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना दोन शब्द सांगावे.
गणितांचे कैवारी, विद्येचे रत्न महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद, तसेच आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्षा म्हणून लाभलेल्या बालाजी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका दीपा हरतालकर मॅडम, तसेच आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले एबीव्हीपी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मधील पदाधिकारी बांगे सर, तसेच माझे उपस्थित सहकारी शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सुंदर दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज भारतातील युवा पिढीला प्रेरणा देणारे तसेच भारतीय तत्वज्ञान, भारतीय संस्कृती काय आहे, मानवतावाद काय आहे याची अख्ख्या जगाला ओळख करून देणारे थोर विचारवंत, थोर महापुरुष, थोर तत्वज्ञानी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस. स्वामी इसवी सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली जेव्हा भारतामध्ये राष्ट्रीय संघाची संयुक्त बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये एक ठराव पास करण्यात आला होता, तो म्हणजे स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्यात यावा. आणि त्यानुसार आपल्या भारतामध्ये ठिकठिकाणी जितके पण शाळा आहेत, शासकीय कार्यालय आहे, रुग्णालय आहे, तिथे आजच्या दिवशी म्हणजे बारा जानेवारीला स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यामागे एक दृष्टिकोन असा आहे की विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृती काय आहे, भारतातील तत्वज्ञान काय आहे याची जाणीव व्हावी आणि स्वामी विवेकानंद यांचे जे विचार आहे हे युवा पिढीला प्रेरणा देणारे असावे. या दृष्टिकोनातून आज त्यांचा जन्मदिवस आपण सर्व भारतभर राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतो. स्वामी विवेकानंद यांच्या जीवनाबद्दल मी थोडक्यात माहिती देतो. स्वामी विवेकानंद यांचा जो जन्म आहे हा बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट साली पश्चिम बंगालमधील कोलकाता येथील सिमुलिया एका छोट्याशा गावात झाला. त्यांचे जे वडील होते त्यांचे नाव विश्वनाथ दत्त. ते कोलकातामधील एका उच्च न्यायालयामध्ये वकील होते. त्यांच्या आईचे जे नाव होतं हे ते होते भुवनेश्वरी देवी. त्या एक उत्तम गायिका होत्या, धार्मिक होत्या आणि आध्यात्मिक होत्या. स्वामी विवेकानंद यांची जी विचारसरणी होती, या विचारसरणी मागे त्यांच्या आई वडिलांचा सिंहाचा वाटा होता. बालपणापासून स्वामी विवेकानंद यांना जे संस्कार दिले, जे शिकवण दिले, ते लहानपणापासूनच त्यांच्या आई वडिलांपासून मिळाले. स्वामी विवेकानंद यांची जी बुद्धी होती ती फार तल्लख होती. कोणती जे काम आहे ते फार आवडीने आणि मोठ्या उत्साहाने करत होते. स्वामी विवेकानंद एखादे जेव्हा पुस्तक वाचत होते तेव्हा त्या पुस्तक मधील जो मजकूर आहे तो कोणत्या पानावर आहे हे त्यांना लक्षात राहत होतो. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे ऐंशी मध्ये जेव्हा सॉरी अठराशे ऐंशी मध्ये जेव्हा स्वामी विवेकानंद सतरा वर्षाचे होते तेव्हा त्यांची भेट ही रामकृष्ण परमहंस यांच्याशी झाली. त्यावेळेस त्या काळामध्ये रामकृष्ण परमहंस हे फार मोठे विद्वान होते, फार मोठे तत्वज्ञानी होते. त्यांच्या सानिध्यामध्ये राहून स्वामी विवेकानंद यांनी भारतीय संस्कृती, भारतीय तत्वज्ञान आणि मानवतावाद याचा सखोल अभ्यास केला. आणि काही वर्षानंतर म्हणजे अठराशे त्र्याण्णव साली जेव्हा अमेरिकेमध्ये शिकागो या शहरामध्ये जागतिक सर्वधर्म परिषद होती तेव्हा आपल्या भारतामधून स्वामी विवेकानंद यांनी सहभाग घेतला. जेव्हा ते त्या जागतिक सर्वधर्मामध्ये सहभागी झाले, तसेच इतर देशातील जे मोठमोठे विद्वान होते ते सुद्धा त्या सभेमध्ये सहभागी झाले. स्वामी विवेकानंद यांनी भगव्या रंगाचा वस्त्र परिधान केले होते आणि त्यांच्याकडे पाहून जे विद्वान होते, जे त्या सभेला आले होते, ते पाहून हसाले, अरे हा भारतासारख्या छोट्याशा शहर छोट्याशा देशामधून आलेला आहे, याला धड बोलता येणार नाही किंवा हा काय संस्कृतीबद्दल तत्वज्ञानाबद्दल माहिती देणार. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा स्वामी विवेकानंद बोलायला स्टेजवर आले आणि त्यांनी जे वाक्य बोलले, all my brothers and sister, माझ्या बंधू आणि भगिनींनो, आणि त्यानंतर त्यांनी अगदी इंग्लिश भाषेमध्ये इतकं छान भाषण दिलं आणि भारताची संस्कृती काय आहे, भारताचे तत्वज्ञान काय आहे, मानवतावाद म्हणजे काय आहे याबद्दल माहिती दिली. जे मोठमोठे विद्वान दुसऱ्या देशामधले आले होते त्यांना आश्चर्य वाटलं आणि त्यांना समजलं की हे साधारण व्यक्ती नाही आहे, त्यानंतर स्वामी विवेकानंद यांचे ठिकठिकाणी व्याख्याने झाली. त्यांचा जो श्रोता वर्ग आहे हा वाढत गेला, त्यांचे अनुयायी वाढत गेले. त्यानंतर काही वर्षामध्ये स्वामी विवेकानंद अठराशे सत्त्याण्णव साली भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर त्यांचे जे गुरु होते रामकृष्ण परमहंस, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि ठिकठिकाणी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्यामधलं एक उदाहरण म्हणजे आपल्या एरियामध्ये खापरी परिसरामध्ये स्वामी विवेकानंद यांचे हॉस्पिटल आहे. असे भारतामध्ये ठिकठिकाणी हॉस्पिटल्स काढले, शाळा काढल्या, वसतिगृहे काढले. यामागे एक उद्देश होता की विद्यार्थ्यांना किंवा गरजू लोकांना मदत व्हावी. विद्यार्थी मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांनी धार्मिक कार्याबद्दल, सामाजिक कार्य सुधारण्याबाबत सुद्धा प्रयत्न केले. स्वामी विवेकानंद यांनी विद्यार्थ्यांना, आजच्या या युवा पिढींना प्रेरणा देण्यासाठी काही शिकवण दिली. त्यामधील पहिली शिकवण म्हणजे मानवतावाद. मानवता म्हणजे मानवाने मानवा माणसाची सेवा करणे हाच खरा धर्म आहे. जोपर्यंत मनुष्याला आपल्या कर्तव्याची जाणीव होणार नाही तोपर्यंत मनुष्य जीवनात काहीच करू शकणार नाही. जगामध्ये अनेक धर्म आहे, परंतु प्रत्येक धर्म जरी वेगळे असले तरी ध्येय प्राप्तीकडे जाणारे मार्ग मात्र हे एकच आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी या युवा पिढीला सांगितलं आहे की सुख म्हणजे अंतिम ध्येय नाही, कारण सुखाला शेवट असतो. सुख आल्यानंतर, सुख गेल्यानंतर दुःख हे येत असते. तर अंतिम ध्येय म्हणजे आपल्याकडे जे ज्ञान आहे ते ज्ञान वाढवणे आणि ते ज्ञान दुसऱ्या पिढीला देणे हे अंतिम ध्येय आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे स्वामी विवेकानंद यांचा थोडक्यात मी जीवनभर सांगितलेला आहे. स्वामी विवेकानंद अवघ्या त्यांच्या मर्जीनुसार अवघ्या एकोणचाळीस वर्षामध्ये म्हणजे चार जुलै एकोणीसशे दोन साली त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आज स्वामी विवेकानंद आपल्या आपल्यामध्ये नाही, परंतु त्यांचे जे विचार आहे भारतीय संस्कृतीबद्दल त्यांनी जी आपल्याला माहिती सांगितलेली आहे, तत्वज्ञान सांगितले आहे, ते युगानुयुगे पिढ्यानुपिढे न भूत न भविष्यवती असं राहील. इथे मला आवर्जून डॉक्टर कलाम सर यांनी जेव्हा माझ्या कॉलेजमध्ये जे आले होते तेव्हा त्यांनी एक वाक्य बोलले होते. ते वाक्य इंग्रजीत होतं, परंतु मी तुम्हाला मराठीत सांगत आहो की एखादा देश जर घडवायचा असेल तर तो देश त्या देशाच्या शाळेच्या वर्गात घडत असतो आणि त्या देशाला घडवणारे माझ्यासमोर बसणारे विद्यार्थीच असतात, माझ्यासमोर बसणारे विद्यार्थीच असतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, नेहमी एक लक्षात ठेवा, आज जो समाज आहे, भारतामधला जो समाज आहे हा तुमच्याकडे, या युवा पिढीकडे एक जबाबदार विकसित घटक म्हणून बघत असतो. आज आपल्या ग्रामीण भागामध्ये जवळपास सत्तर पर्सेंट युवा वर्ग आहे आणि या युवा वर्गामध्ये जे सामर्थ्य आहे हे लात मारीन तिथं पाणी काढील असं सामर्थ्य आहे. त्यामुळे आज माहिती तंत्रज्ञान इतकं प्रगत झालं की जवळपास प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण माहिती तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा वापर करतो, परंतु युवा वर्गातील काही वर्ग जो असा आहे की या माहिती तंत्रज्ञानाचा चुकीचा वापर करताना आपल्याला दिसत आहे. जसे काही उदाहरण सांगतो की टेक्नॉलॉजीचा आपण इतक्या प्रमाणात वापर करतो की दोन तीन महिन्याआधी कोणता पिक्चर रिलीज झाला, त्याचं गाणं कोणतं आलं, ते गाणं हिट झालं काय, कोणते रील्स आले आहे, मग मी कोणते रील्स बनवणार आहे, इंस्टाग्रामवर व्हॉट्सअपवर फॉलोअर्स किती झाले आहे, यामध्ये आपण बहुतांशी वेळ गमावत असतो. त्यापेक्षा जे टेक्नॉलॉजी तुम्हाला मिळाली आहे त्याचा वापर योग्य पद्धतीने करा. आणि जीवनामध्ये स्वामी विवेकानंद यांनी एक वाक्य म्हटलं होतं की we do not we do not need followers, we want ideals. आपल्याला जीवनामध्ये फॉलोअर्स मिळण्यापेक्षा जीवनामध्ये आदर्श व्यक्ती असणे फार गरजेचे आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतः स्वतःचा आदर्श बनणार नाही तोपर्यंत तुम्हाला जीवनामध्ये यश सुद्धा मिळणार नाही. आणि जीवनामध्ये असं काहीतरी करा की लोक तुम्हाला आदर्श मानतील. मराठीचे महान कवी ज्यांचा जन्मदिवस मराठी दिवस म्हणून साजरा केला जातो, कवी कुसुमाग्रज यांनी स्वामी विवेकानंद यांच्या विचाराशी प्रेरित होऊन एक या युवा वर्गासाठी एक कविता लिहिली. ती कविता मी त्याचं एक कडवं तुम्हाला सांगतो. संघर्षाच्या आधीच हार मानली तू, संघर्षाच्या आधीच हार मानली तू, कर्तबगारी आधीच गमावलीस तू, कर्तबगारी आधीच गमावलीस तू. अरे जीवन हा संघर्ष आहे, तोच नको म्हणतोस तू, जगण्याआधीच संपलास तू. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, वेळ जाण्याआधी वेळ कोणाची वाट पाहत नाही, वेळ नेहमी निघून जात असते. वेळ निघून जाण्याआधी तिला एखाद्या परम शक्तीमध्ये परिवर्तित करणे फार गरजेचं आहे. म्हणून जीवनामध्ये तुमच्या कितीही संघर्ष येतील त्या संघर्षाचा सामना करा. इतकेच मी आज बोलू शकतो. आज युवा दिन म्हणजे स्वामी विवेकानंद यांची जयंती, तसेच मराठी मातीमध्ये ज्यांनी गनिमी कावा केला, मराठी मातीमध्ये ज्यांनी गनिमी कावा केला तो एकच होता जिजाऊ यांचा छावा, तो एकच होता जिजाऊ यांचा छावा. आज हिंदवी स्वराज्य हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि प्रतापी संभाजी महाराज या दोन पुत्रांना घडवणारे, त्यांना योग्य मार्गदर्शन करणाऱ्या जिजाऊ, ज्याला आपण आऊसाहेब, राजमाता, राष्ट्रमाता म्हणतो, यांचा यांची सुद्धा जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. स्वराज्याची, हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना स्वराज्य म्हणजे काय आणि सुराज्य म्हणजे काय याची निर्मिती कशी करावी, त्याचप्रमाणे धर्माला अलौकिक कसं मिळवून द्यावं याचे जे बाळकडू आहे हे लहानपासून लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये कृतीतून कसं रुजवावं हे दाखवणारी महिला म्हणजे Jijau Bhosale. Last but not least, आजच्या जगामध्ये आपल्या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारसरणी असणारे लोकांची फार गरज आहे. परंतु जोपर्यंत आऊसाहेब, राजमाता जिजाऊ यांच्यासारख्या स्त्रिया जन्माला येणार नाही तोपर्यंत या जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे शूरवीर जन्माला येणार नाही. इतकंच बोलतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल मी संस्कृती विभागाचे आभार मानतो. धन्यवाद. वंदे मातरम.